पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद पाटील आपल्या YT Patil dairy farm या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जर तसं बघायला गेलं तर गायींची संख्या खूप आहे आणि गायीचं दुधाचं सुद्धा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी उत्पादन घेतलं जातं. आता गायी पालनामध्ये जर बारकावे शोधावे लागतील तर ह्या दुग्ध व्यवसायामध्ये जे अर्थशास्त्र मानलं जातं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय गायीच्या डिलिव्हरीच्या अगोदरचा काळ आणि जनावरांना म्हणजे गायीनं डिलिव्हरी केल्यानंतर 300 दिवसाचा काळ, म्हणजे हे 6 महिने अतिशय महत्वाचे आहेत. जनावराला, त्यामध्ये गाय असेल म्हैस असेल, त्या जनावरांना आटवायचं असेल तर गायीमध्ये खूप चॅलेंजेस आहेत की बाबा गायीमध्ये गाय हा सातत्यानं दूध देणारा प्राणी आहे. गायीमध्ये खूप काही म्हणजे संकरित असल्यामुळं खूप काही अशा गोष्टी आहेत की हे सातत्यानं दूध देत राहतं, त्याचं दूध अजिबातच कमी होत नाही, म्हणजे अशा खूप गोष्टी आहेत. गायीची डिलिव्हरी झाल्यानंतर ती गाय जवळपास 3 महिने सातत्यानं ती पीक पिरियडमध्ये जाते. म्हणजे समजा सकाळी 10 आणि संध्याकाळी 10 20 लिटर जर दूध असेल तर याचं प्रमाण असं 100 दिवसापर्यंत राहतं. आता इथं काय करायचं आहे, या 100 दिवसामध्ये आपण तिला प्रेग्नेंट म्हणजे तुम्ही बारकाव्याला लक्ष देऊन ती गाभण कशी राहील यासाठी व्यवस्थापनाकडे लक्ष द्यायचं आहे. त्या गायीला लागणारी एनर्जी, त्याचबरोबर त्या गायीला लागणारं जे न्यूट्रिशन आहे ते आपण पशुखाद्यामधून किंवा चाऱ्यामधून सातत्यानं देत असतो. 24 तास त्या जनावराला व्यायामासाठी मुक्त गोठ्यामध्ये सोडणं, त्याचबरोबर त्याला 24 तास पाण्याची सोय करणं, मिनरल मिक्सचरचा नियमितपणे वापर करणं, हिरव्या चाऱ्याची गुणवत्ता जपणं किंवा हिरव्या चाऱ्यामध्ये वेगवेगळ्या जातीची वैरण करून ती मिक्स करून देणं, म्हणजे थोडक्यात काय, त्या चाऱ्यामधून त्या पशुखाद्यामधून जेवढं त्याला एनर्जी देता येईल त्या पद्धतीनं त्याला द्यावी लागते. हे झालं सुरुवातीचा 3 महिन्याचा काळ. आता गाभण गेल्यानंतर त्या गायीचं चेकअप जे आहे ते सुद्धा आपण डॉक्टरांच्याकडनं करून घेतलं पाहिजे. ती गाय 2 ते 2.5 महिन्याच्या दरम्यान ती चेकअप केलं पाहिजे किंवा ती गर्भधारणा तिची झाल्या का नाही याचं आपण चेकअप केल्यानंतर तिची खात्री करून घ्या. आणि खात्री झाल्यानंतर तुम्ही 6 महिन्यापर्यंत तिचं दूध काढायचं आहे. दादानो, ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही टाळाटाळ केला तर दुग्ध व्यवसायाचं अर्थशास्त्र कोलमडून पडतं. ते कसं काय, मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आता होतं कसं काय, ती गाय ज्या वेळेला दूध द्यायच्या पिरियडमध्ये येते, आता उदाहरणार्थ ही माझी गाय, त्या गायीची जर जात बघायचं झालं तर ही HF आहे, त्याचबरोबर ही असेल ती 6व्या 7व्या वेताची 4थ्या वेताची असेल. त्याचबरोबर हिची दूध द्यायची कॅपॅसिटी किती आहे, 10 11 10 11 लिटर, म्हणजे दिवसाला 20 ते 25 लिटर दूध देणारी HF जातीची गाय. आता ह्या गायीच्या दुधामधून काय काय बाहेर पडतं, तर या गायीच्या दुधामधून मिनरल्स बाहेर पडतं, व्हिटॅमिन्स बाहेर पडते, त्याचबरोबर प्रोटीन बाहेर पडतं, शरीरातली एनर्जी ज्याला ग्लुकोज म्हणतो, ज्याला साखर म्हणतो, ती साखर पण दुधावाटे बाहेर जाते. आणि हे सगळं वाहून गेल्यानंतर त्याचबरोबर फॅट पण वाहून जातं आणि टोटल गाईच्या बॉडीतनं 2 ते 2.5 किलो हे मटेरियल, म्हणजे या बॉडीतलं हे सगळे मटेरियल हे सगळे बाहेर निघून पडतं.
फॅट दुधाच्या वरच्या बाजूला पृष्ठभागावरती पोहत राहतं, ज्याला स्निग्ध पदार्थ म्हणतो, ज्याच्यापासून आम्ही लोणी किंवा तूप तयार करतो, हा विषय आला. आणि दुधामध्ये जे सॉलिड not असतात, म्हणजे सॉलिड not fat, म्हणजे फॅट व्यतिरिक्त दुधामध्ये असणारे जे घन घटक आहेत, ज्याला SNF म्हणतो आपण, ते दुधामध्ये पाण्यामध्ये ते विरघळलेले असतात. हे सगळं मिळून जर त्यावेळेला आपण शेतकरी म्हणून आपण दुधामधनं हे बाहेर काढतो, त्यावेळेला त्या गायीची फार मोठ्या प्रमाणात झीज होत असते. आता काय होतं बघा, प्रेग्नेंट झाल्यानंतर गायीला दोन जबाबदारी असतात, एक स्वतः जगणं आणि दुसऱ्याला त्या आपल्या बाळाला मोठं करणं. त्या गर्भाची वाढ झपाट्यानं होत असते. शेवटच्या टप्प्यामध्ये असा एक विषय येतो की ज्यावेळेला गर्भाच्या विषयाला उजव्या बाजूला, त्या गायीच्या पाठीमागच्या बाजूला उभं राहिल्यानंतर उजव्या बाजूला असतं ते गर्भाशय, म्हणजे इकडे वासरू असतं आणि डाव्या बाजूला त्याचं पोट असतं. इथे इकडच्या बाजूला ज्यावेळेला गर्भाशयाची हालचाल होते त्यावेळेला या गायीला जाणवतं की आपल्या पोटामध्ये बाळ म्हणजे हालचाल करत आहे, त्यावेळेला ती वेडी होते त्या बाळासाठी आणि नैसर्गिक मग दुधाचं प्रमाण कमी होतं. पण ऍक्च्युली काय होतं, 6व्या महिन्यापर्यंत दूध काढायला तुम्हाला या Dairy farming मध्ये परवानगी आहे. गायीबद्दल बोलतो मी. 7व्या महिन्याचा पहिला दिवस लागल्यानंतर त्या गायीला वेगळी करावी लागते. त्या गायीला इतरांच्या गायींच्या पेक्षा तिला वेगळी करायची, तिला करवलं नसलं पाहिजे अशा पद्धतीने तिला वेगळी बांधायची. पहिल्यांदा त्या ठिकाणी काय करायचं, तिला पशुखाद्य कमी करा. हा TMR ज्याच्यामध्ये हिरवा चारा, सुका चारा असं देऊ नका. फक्त आणि फक्त काय करायचं आहे, तिला सुका चारा द्यायचा आहे. त्या सुक्या चाऱ्यामध्ये ज्वारीचा कडबा, गव्हाचा भुसा, त्याचबरोबर हरभऱ्याचा कोंडा असं ड्राय मॅटर द्यायला आहे. त्याच्यामुळे काय होतं, शरीरामध्ये प्रोटीन वगैरे जात नाही आणि साखरेचं प्रमाण, ग्लुकोज वगैरे हे सगळं थांबल्यामुळं दुधाची निर्मिती थांबून जाते. पण शेतकरी मित्रांनो, ही गाय व्यवस्थितरित्या तुम्ही या ठिकाणी आटवली गेली पाहिजे. त्या गायीला काळजी घ्यायची आहे की जोपर्यंत ती सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा लिटर दूध देत नाही तोपर्यंत तिला अजिबातच आटवायची नाही. ज्या वेळेला अर्धा लिटर दूध देईल त्यावेळेला काय करायचं, संध्याकाळचं काढायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी काढावं लागतं. आणि मग उद्या सकाळी बघायचं थोडं कमी झालं की त्यानंतर काय करायचं, तर तुम्ही 1.5 दिवसात एकदा, 2 दिवसात एकदा त्याला नैसर्गिकरित्या आटवायचं आणि मग त्यानंतर अँटीबायोटिकच्या ट्युबा सोडायच्या आणि अशा पद्धतीचं तुम्ही ते आटवणं व्हायला पाहिजे. आटल्यानंतर सुद्धा 4 दिवस तिला मुक्त मोठ्या सोडायचं नाही आणि त्या ज्या ठिकाणी आटवले त्या ठिकाणीच तिला बांधावं लागतं आणि त्यानंतर ती चारा खाण्यासाठी बाहेर सोडावी लागते. पण तुम्ही दुधाच्या हव्यासापोटी, दुधाच्या लालचीपोटी तुम्ही काय करता, तारीख विसरून जाता आणि मग ते भोगायला येतं. ते कसं ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पहा. काय झालं, त्या गाईला 6 महिने पूर्ण 7वा महिना लागला की 7वा संपून 8वा महिना लागला, हे थोडं मिस्टेक झालं आणि कामगारानं थोडंसं एक महिनाभर जादा दूध काढलं आणि 8व्या महिन्यामध्ये 7वा महिना संपत आल्यानंतर आम्ही ती खात्री केली. त्यानंतर ती गाय दूध 4-4 लिटर दूध देत होती. आता 4-4 लिटर दूध दिल्यानंतर त्या गाईला आटवणं हे मुश्किल झालं, कारण 1.5 महिना डिलिव्हरीसाठी आणि वरचे 9 दिवस म्हणजे 1.75 महिन्याचा कालावधी एवढाच राहिला. आणि झालं कसं, ती गाय आटण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 दिवस या ठिकाणी झाले आणि त्या 15-20 दिवसामध्ये गाय थोडीशी खराब झाली. आणि आठवड्यानंतर ज्यावेळेला ती व्यवस्थापनावरती आली त्यावेळेला शरीरामध्ये वासराची वाढ ही झपाट्यानं होत होती. आता ह्या गायीला 9वा महिना लागलेला आहे. 9वा महिना लागून 8 ते 10 दिवस झालेले आहेत. आता ही जवळजवळ 1 महिन्याच्या आत ही जी डिलिव्हरी होणार आहे. पण झालं असं, 2 दिवस गाय ही जी बसली ते उठलीच नाही. आता ह्याच्या पाठी म्हणजे कारण काय, तर डॉक्टर म्हणला गाय फार खराब झाली. मग ह्याच्या मागची कारण काय, ती का खराब झाली, तर आठवड्यासाठी वेळ लागला. आणि आता कसं झालं, नेमकी तिला डबल ऊर्जा पाहिजे होती. म्हणजे काय, एक तर वासराची वाढ शेवटच्या 2 महिन्यामध्ये प्रचंड असते. प्रचंड म्हणजे काय, 50% वाढ असते. आणि काय झालं, नेमकी वासराची वाढ चालू झाली आणि तिचं आटवणं चालू झालं आणि त्याच्यामुळं तिचं डाएट कमी पडला आणि याच्यामुळे तिचे बरगड्या म्हणजे दिसायला लागल्या आणि ती काय खराब झाली. आता कशी बशी तो अशा पद्धतीचा एक जुगाड आणला आणि त्या बिचारीला 2 दिवस बसून होते. आज तिला दिवसभर उभं राहण्यासाठी तिला आम्ही प्रयत्न केलं आणि ती गाय उभी राहिली. आता ही वेळ माझ्या व्यवस्थापनावरती आली, हे ठीक आहे, पण हे तुम्हाला का दाखवायचं, तर तुम्ही 7व्या महिन्यात तिला पूर्ण ड्राय करा. तुमच्या गोट्यामध्ये कुठली गाय असू दे, 6 महिन्यापर्यंत दूध काढा. 7व्या महिन्याच्या पहिल्या दिवशी तिला दूध बंद करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करत चला. आता हिला सगळं टुबा वगैरे सोडलेले सगळं झालं, पण आता ही 2 ते 3 दिवस बसून असल्यामुळं स्नायू आखडलेले होते. त्या गायीला जी लागणारी ऊर्जा होती ही कमी पडलेली आहे आणि आज ती अशा पद्धतीची त्या अवस्थेमध्ये तुम्हाला बघायला मिळाली. असं कुठल्याही गरीबाच्या गोट्यामध्ये किंवा तुमच्यासारख्या शेतकऱ्याच्या गोट्यामध्ये ह्या गोष्टी अजिबात व्हायला नको. यासाठी दादांनो काळजी घ्या. तुमच्या गोठ्यातल्या जनावराला शेवटच्या 2 महिन्यामध्ये जर तुम्ही चांगली तयारी केली तर चांगल्या क्वालिटीची मोठ्या कासेची गाय या ठिकाणी तुम्हाला दूध द्यायला तयार राहील. आणि सगळ्यात महत्वाचं, जनावराची व्यवस्थितरित्या जार पाडायची असेल, त्याचबरोबर दूध द्यायचं असेल आणि त्याच्याही पेक्षा पुढं तुमच्या गोट्यामध्ये दादा, आता ही सुद्धा 7.5 वेताची आहे. जुन्या काळात म्हणजे ज्या विषय माझे खूप म्हणजे 8-10 वर्षाच्या पाठीमागच्या आहे, पलीकडच्या इथे सुद्धा आता 12व्या वेताची ही म्हशीची म्हैस ही व्यालेली आहे. 2014ला मी या ठिकाणी ही म्हैस खरेदी केलेली होती, ही योगायोगानं आज व्याली. आता ही ताकद कुठं आली, तर म्हशीचा माझा तिकडच्या बाजूला मुक्त गोठा आहे, तिला व्यवस्थितरित्या आठवून तिला त्या ठिकाणी सोडलं जातं आणि मगच ते अशा पद्धतीचा रिझल्ट येतो. आता हा रिझल्ट कशामुळे आला, त्या जनावरांची जार पण आता थोड्या वेळात पडणार आहे. हे सगळे रिझल्ट तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुमचं लक्ष गोठ्यामध्ये असणं हे अतिशय महत्वाचा विषय आहे. दादानो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुमच्या गोठ्यामधलं तुमचं जनावर जर चांगल्या क्वालिटीचं दूध द्यायचं असेल, एका वेताला अशी गाय जर 4,500 लिटर जर वर्षाला दूध द्यायचं असेल आणि त्याला 35 रुपयाने जर गुणाकार केला तर 35 रुपये रेट किंवा 33 रुपये रेट आणि 4,500 लिटर दूध तर म्हणजे एक 1.5 लाखाच्या दरम्यान वार्षिक उत्पन्न या जनावराकडून घ्यायचं आहे. तर अशा जनावरांचं व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या पंजाबच्या गायी, बेंगलोरच्या गायी, लोणी मार्केटच्या गायी ह्या काय करा, त्या सोन्यासारख्या जपा, त्याच्या पोटाला कालवडी चांगल्या चांगल्या जन्माला येऊ द्या. आणि अशा पद्धतीनं हे जर सगळं व्यवस्थित केलं तर निश्चितपणानं तुम्हाला या ठिकाणी चांगला रिझल्ट येईल. तर माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की ह्या गायीला अशा व्यवस्थापनामध्ये अजिबात ठेवू नका, जेणेकरून तिचा असा हाल होईल आणि असेल तर असं कपीमध्ये असं उचलावं लागेल आणि तुमचा त्रास होतो, डॉक्टरांना पैसे भरपूर जातात आणि आपण मग अशा चांगल्या जनावराला आपण म्हणजे हे गमवावं लागतं. तर माझी विनंती तुम्हाला आहे, शेवटच्या 2 महिन्याची काळजी घ्या, 2 महिने भरपूर विश्रांती द्या, शारीरिक व्यायाम चांगला द्या आणि त्याचबरोबर त्याला चारा चांगला द्या, व्यवस्थापन चांगलं करा, जेणेकरून तिची डिलिव्हरी चांगली होऊ द्या. पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीची जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, याची लिंक सगळ्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवा आणि ह्या व्हिडिओला लाईक पण करा आणि हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. धन्यवाद. माझा Instagramला पण माझं पेज आहे YT Patil dairy फार्मचं, त्याला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.